मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी खूप लवकर उठलेले, 5 वाजताच उठलेले, कारण आजोबांचा महिना, आरवची शाळा, अशी काही खूप गडबड असते. आणि स्वच्छतेचं पण काम चाललं आहे बघा, दसरा काढायचं काम चाललं आहे, जवळच आलेत आता गट बसायचं. तर पाऊस पण खूप तारमळ करतोय, पाऊस गंमतच करतोय, कधी येतोय कधी नाही येते. एका एकीत ऊन पडतं आणि एका एकीत जोराचा पाऊस येतो, त्यामुळं काहीच काम सुचत नाही. आणि मग असंच लवकर उठून काम करावं लागतं. आणि 2-3 दिवस तर असेच चाललेत. आजींची आयोनवमी, म्हणजे सासूबाईंचा महिना आज लगेच आला, आजोबांचा महिना, अशी कामं चालली आहेत. खूप लवकर उठले. चला म्हटलं सगळ्यात पहिलं ना सगळी घरातली कामं आवरली, झाडझोड सगळं आवरलं. मुलं उठायच्या आधीच, मुलं तर 7 वाजता उठतात आणि मग 2 तास आधीच लवकर उठून मी सगळी कामं आवरली. म्हटलं आता आरवचा डब्बा वगैरे करायचा लगेच, मग आजोबांच्या महिन्याचा स्वयंपाक करायचा. तर मी सकाळी सकाळी ना आरवला छान अशी नूडल्स केले. चला म्हटलं आरवला आज ना सिम्पलच काहीतरी करावं, कारण परत मला चपाती भाजीचा स्वयंपाक करायचा होता, म्हणून मी नूडल्सच करायला घेतले. नूडल्समध्ये मी टोमॅटो चिरून घेतला, कांदा चिरून घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची, नूडल्समध्ये मी ना मॅगी मसाला टाकते. छान नूडल्स होतात असे, खूप छान लागतात हॉटेल स्टाईल. तर म्हटलं चला आरव पोटभर खाऊन जाईन. आणि आरवच्या एक्झाम चालू असल्यामुळे ना आरवचे 12ला स्कूल संपतं, म्हणजे सुटतं, त्यामुळे आरव पण लवकर येतो. थोडासा डब्बा द्यावा लागतो त्याला. मग 9 साडेनऊ वाजता त्याचा टिपिंग लंच ब्रेक होतो ना, त्यामुळं म्हटलं चला आज नाश्ता पण आरव नूडल्सच करील आणि डब्याला पण थोडंसं नूडल्सच देता येतील, म्हणून छान असे नूडल्स केले. आणि त्याला त्याचबरोबर आराध्याला पण करून घेतलं मी. म्हटलं जेव्हा उठेल तेव्हा ती खाऊन घेईल, मग माझा परत नाश्त्याचा ताप वाचेल, म्हणून मी छान असे नूडल्सच केले. नूडल्समध्ये सगळे म्हणजे sauce, tomato sauce, chilli sauce, green chilli sauce, Schezwan चटणी वगैरे सगळं टाकून घेतले. आणि त्यात ना मी थोडंसं ना सोया सॉस टाकते. खूप छान नूडल्स होतात आपले सोया सॉस टाकल्यानंतर. जे काही सगळे आपले पिझ्झाला वगैरे आपण जे वापरतो ना सॉस, ते सगळे सॉस टाकले. आणि शेवट त्याच्यानंतर मी पाणी टाकून छान असं उकळी येऊन दिलं आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये सगळे नूडल्स टाकून दिले. खूप छान नूडल्स होतात, असं मॅगी टाईप नूडल्स मी कधीतरी मुलांना करून देत असते, सारखं नाही पण कधीतरी वेगळं काहीतरी खायला खावंसं वाटले की करून देत असते घाई गडबडीमध्ये. तर म्हणजे नूडल्स करता करताच एका साईडला थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्याच्यामध्ये चिया सीड्स भिजायला घातले. तर आरवच्या पप्पांना पण लागतात चिया सीड्स आणि मी पण पेत असते. तर तो पण म्हणजे साईड बाय साईड सगळी कामं चालू होती, झाकून ठेवलं. एका साईडला नूडल्स शिजत होते. अशी खूप अशी सकाळी सकाळी घाई गडबड असते, असं म्हणजे थोडंसुद्धा बसायला होत नाही, असं चालू असतं. आणि आरव उठला बघा आणि लगेच संध्याकाळी पप्पांनी काय आणलं हे पाहायला आरवची खूपच गडबड असते. मी डायनिंग टेबलवरती बॉक्स ठेवला होता, ग्लासचा, तर लगेच उचकून बघायचं आरवचं काम असतं. त्यामध्ये छान असं पितळाचं दोन ग्लास भेटले होते. लगेच आरवला असं काही गिफ्ट आणलं ना तर आरव लगेच पाहायला खूप असं म्हणजे त्याला खूप आवडतं. तर लगेच कामाच्या घाईत आरवची घाई की ह्यात काय आणले, ह्यात काय आणले. तर असे स्टॅम्पलो गोळीवरती असे दोन छान असे ग्लास मिळाले होते. असे वारंवार मिळतच चालतात. सगळं काम आवरलं आणि लगेच मी लागले आबांच्या महिन्याच्या तयारीला. तर 10 ते 10:30 वाजता ना आत्या येतात जेवण करायला, आत्या आणि मामा. तर चला म्हटलं पटपट पटपट स्वयंपाक करू का. स्वयंपाकात करणार होते पिवळा बटाटा, पुरी, आळूची वडी असं चालू होतं. आणि एका साईडला मी काढा करून ठेवला. काढ्यामध्ये काय म्हणतात त्याला, तुळशीची पानं, आलं आणि दालचिनी टाकून एका साईडला करून ठेवलेलं आणि भात पण केला. अशी खूप गडबड गडबड चालू होती. तर मी आज ना सोयाबीनचा भात केलेला, खूप छान असा लागतो, इतका सुंदर लागतो ना खायला, टेस्टी. तर असा सोयाबीनचा भात तुम्ही करून पहा, खूप छान लागतो खायला आणि मुलांना हेल्दी पण खूप असतो, खायला खूप छान लागतो. मग मी सोयाबीनचाच भात केला आज, मसाले भात, कारण पुरी आणि बटाट्याची भाजी करायची होती म्हणून मी आज ना सोयाबीनचाच भात केला. अशी. आणि लगेच बघा 8 वाजल्या की आराध्या उठली. तर आराध्या उठली ना माझी 2 तासाची कामं 4 तास लागतात, अशी इतकी ती वेड्यासारखी मध्ये मध्ये करत असते. तर मी पिवळा बटाट्याला फोडणी देत होते तिला, तर लगेच लागत होतं की मोबाईल उठलं की अर्ध्या तासाने तिला गडीभर मोबाईल द्यावा लागतो, म्हणजे माझे कामं पण होतात. मुलांना मोबाईल नाही दिला पाहिजे, पण कसं आहे खूप असं काही काम असलं ना तर ना ती तिला नादवायला कोणी नसलं की लगेच ती अशी वेड्यासारखी करत असते. आणि लगेच 10:30 11 वाजले की मी अशी ताटं केली. ताटामध्ये पुरी, बटाट्याची भाजी, बॉबी, कुरडई आणि शेवई वगैरे आणलेली आत्यांनी आणि चपाती, ज्यांना चपाती लागते चपाती, असं पद्धतीने ताटं केली आणि जेवू घातलं. तर लगेच आराध्याला आज खूप उशीरच झाला होता बघा स्कूलला जायला. मी छान अशी आराध्याची हेअरस्टाईल केली आणि आराध्याला पहिलं म्हटलं आपण शाळेत जायला लावावं, म्हणजे मग ना आपली दिवसाची कामं होतात, कारण ना जेवण घातलं की लगेच मला बाकीची कामं आवरायची होती, कारण माझा काल किचन क्लीन करून झाला होता, पण बाकीची खूप सारी कामं झाले राहिलेली. मग कशी पाण्यात वगैरे खेळती, चला म्हटलं 2-3 तास शाळेत बसल तोपर्यंत आपण ना आपली कामं होतील, म्हणून मी तिला छान असं. आणि ती अशी आहे की ना दररोज असे भांग पाडून जाते, पण आपल्याला काम असलं की तिला कसं कळतं काय माहीत की मला क्लिपच लाव, मला ह्याच असलाच क्लिप लाव तसला, तिची खूप नाटकं असतात. अशी डान्स करत बघा बोलत होती. लय चॅप्टर आहे, कधी लवकर आवरण आणि कधी मी तिला शाळेत लावून असं झालं होतं. मला खूप सारं काम पडलं होतं, त्यामुळं मला काही चेन पडत नव्हतं. त्याला स्कूलला लावून खूप सारी कामं केली आणि फ्रीज क्लीन करायला काढला तोपर्यंत आराध्या यायचा टायमिंग झाला. 1 वाजली. आरव तर 12 वाजताच आलेला. मग आरवला जेवायला वगैरे घातलं आणि आरवलाच मी तिला आणायला लावलं. तर किती गड्या असं पळत होतं, असं पळत होतं की कुठलं काम करू आणि कुठलं ठेवू असं झालेलं. आराध्यानं आरव घरी आल्यानंतर तर एकही काम होत नाही.
एकदम स्वच्छ असं हे क्लीन करून घेतले बघा. कधीतरी महिन्यातनं 15 दिवसातनं असा फ्रीज क्लीन करावंच लागतं. हे सगळं स्वच्छ घासलं आणि पुसून असं लावून टाकलं आहे मी. हे एकदम क्लीन केले पहा. हा फ्रीजर आहे. फ्रीजरमधलं एकदम क्लीन स्वच्छ असं वल्ल्या आणि कोरड्या कापडने पुसून काढलं. हे घासून काढलं सगळं. हे पहा कसं दिसतंय. कारण माझ्या फ्रीजला ना 2 कप्पे आहेत ना, म्हटलं चला आधी ना वरचा कप्पा स्वच्छ करून त्याचं साहित्य ठेवून दिलं ना म्हणजे टेन्शन नाही. आणि असं एकदम स्वच्छ असल्यानंतर फ्रीज खराब होत नाही आणि खूप व्यवस्थित राहतो. आता ह्यातलं सगळं साहित्य मी ना जागच्या जागेवर ठेवून देते. हे काजू बदाम पण मी ना फ्रीजमध्येच ठेवत असते, कारण खराब होत नाही आणि जास्तीचे असतात ना. आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर काढल्यानंतर लई क्रिस्पी लागतात. हे असं काही साहित्य मी ना फ्रीजमध्ये ठेवत असते. हे सगळंच आता क्लीन झाले मग ठेवून देते, म्हणजे बाकीचा फ्रीज वरनं पुसून घ्यायला. आणि हा पण स्वच्छ करायचा आहे. आता हे सगळं काढायचं आहे. हे मसाले ते पण मी फ्रीजमध्ये ठेवत असते, खराब होत नाही जाळ्या वगैरे. आता हे सगळं ठेवून देते. फ्रीज नेहमी स्वच्छ असलं ना मग व्यवस्थित दिसतो. असे त्याच्यावरचे मसाले वगैरे काही सांडत नाही. मी फ्रीजरमध्ये ना पेपर वगैरे हातरत, कारण फ्रीजरमध्ये कसं थोडंसं पाणी वगैरे राहतं, त्याच्यामुळे मी त्यात हातरत नाही. हे असं एका हे असे कप्पे आहेत, त्यामध्ये सगळे मसाल्याचे पुड्या वगैरे ठेवत असते मी. आणि जास्त दिवस पण टिकतात आणि खराब होत नाही अजिबात. हे सगळं असं ठेवून देते. हे सगळं लावून घेतले बघा आता हे मसाले वगैरे व्यवस्थित एकदम छान असं क्लीन दिसतंय. तसा फ्रीज काय खराब होत नाही, पण मधनं आधनं असा क्लीन केल्यानंतर छान दिसतो आणि जास्त खराब होत नाही. आपण सारखं महिना 15 दिवसातनं क्लीन केल्यानंतर हा एक पूर्ण कप्पा आता माझा क्लीन झाला. आता हे सगळं साहित्य काढायचं आहे. हे सगळं छान असं सगळं घासून एकदम छान पुसून लावून द्यायचं. आता हे सगळ्या काचेच्या बॉटल आहेत. हे काचेच्या बॉटलमध्ये मी काही सामान ठेवत असते. कसं शेजवान चटणीच्या वगैरे सगळ्या काचेच्या बॉटल मी फेकून नाही देत. हे असं आता ह्या बॉटल सगळ्या ह्यात हे कांदा लसूण नाही लसूण आलं पेस्ट वगैरे अशी एक कढीपत्ता ते सगळं काढते आणि मग व्यवस्थित करते सगळं.
मम्मा, काय खायला दे ना.
हां, काय खायचं?
हे काही नाही.
भूक लागली? कोण कोण आले?
सगळे.
दे ना.
मिल्कमेड आहे. आपण जी खीर करतो ना शेवायाची वगैरे, पूर्ण फ्रीज मोकळा केला आहे. सगळं साहित्य बघा इथे ठेवले. आता हे सगळे बघा थोडं थोडं असं खराब झालेलं असतं, जास्त काही खराब होत नाही माझा फ्रीज. मी इथे असं पेपर वगैरे हातरत असते. आता हे धुवून काढायचं. मी फ्रीजमध्ये हे पण वापरत असते, कारण आपला फ्रीज ना आहे असं राहतं बघा. आता हे सगळं धुवून काढायचं. हे थोडी थोडीशी अशी घाण झालेली सगळी अशी क्लीन करायची, स्वच्छ करते आता एकदम घासून पुसून. क्लीन झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे एक कप आहे माझा, हा पूर्ण मी क्लीन केला आहे. ह्यामध्ये चीज वगैरे ठेवत असते मी. हे बघ एकदम स्वच्छ आहे. चला हे पूर्ण आता स्वच्छ करते. कूलिंगने सगळं छान असं त्याच्या काचा वगैरे सगळ्या पुसून घेतल्या. कूलिंगने पहिलं वल्ल्या कापडने एकदम क्लीन असं सगळ्या काचा वगैरे छान अशा पुसून घेतल्यानंतर कोरड्या कापडने फ्रीज असा नेहमी स्वच्छ ठेवला ना तर फ्रीजमध्ये कधी वास वगैरे येत नाही. आणि फ्रीज कसं फ्रीजमध्ये आपण पाहिजे आपला फ्रीजमध्ये ना सगळे साहित्य असं ना आपण जे काही पालेभाज्या वगैरे आणतो ते जास्त दिवस पण ठेवू नाही, कारण जसं आणलं ना ते एक 4-5 दिवसात संपलं पाहिजे. अशा पद्धतीनेच आपण फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. खूप दिवसाचं पण फ्रीजमधलं खाऊ नाही, पण कसं छान आणि व्यवस्थित आणि लवकर खराब होऊ नये म्हणून आपण फ्रीजचा वापर करत असतो. मग सगळा जे काही सॉस वगैरे काही आपल्या छोट्या मोठ्या वस्तू असतात खराब होण्यासारख्या, तशा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान अशा राहतात. म्हणून पण ते पण वारंवार आपण क्लीन केलं पाहिजे. म्हणजे कसं फ्रीजमध्ये सगळं एकमेकाचा वास लागत नाही. आपण दूध वगैरे ठेवत असतो, दही वगैरे ठेवत असतो, त्यासाठी आपला फ्रीज ना नेहमी क्लीन आणि स्वच्छच असला पाहिजे. मग काही असं उघडं वगैरे काही ठेवलं का लगेच त्याचा वास यायला लागतो आणि आपल्या भाज्या वगैरे खराब होतात, दूध खराब होतं. आणि नेहमी फ्रीजमध्ये ना कुठली वस्तू झाकून सारा कढीपत्ता आणलेला आणि खूप दिवस टिकण्यासाठी मी काय करत असते, कढीपत्ता आणला ना नेहमी एका पातेल्यामध्ये पाणी घेते, पाण्यामध्ये नमक टाकायचं एक मूठ भरून आणि छान असा क्लीन करून घ्यायचा. खूप छान असा ना एका कोरड्या कापडमध्ये गुंडाळून ठेवायचा एक अर्धा एक तास आणि आपल्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. आहे असा टवटवीत कढीपत्ता राहतो खूप छान. पण काय करायचं, नमक घेऊन नमकच्या पाण्याने कुठली पण गोष्ट द्यायची तर नमकच्या पाण्याने काही म्हणजे नाही का पालेभाज्या वगैरे धुल्यानंतर त्याच्यावरचे काही किटाणू वगैरे असतात ते निघून जायला खूप मदत होते. मी ना सगळा कढीपत्ता धुवून छान परत स्वच्छ पाण्याने धुला आणि मग तो एका नॅपकिनमध्ये गुंडाळून एक दीड तास मी त्याला छान गुंडाळून ठेवला. मग तो कसा खूप दिवस राहतो आणि छान पण राहतो. आणि घाई गडबडीत काय होतं की कढीपत्ता संपला की भाजीला.
अशी ट्रिक सांगणार आहे. तर चला मी सांगते तुम्हाला. तर ज्यांना कोणाला जे आपल्या चेहऱ्यावरती वांग असतात बघा, त्यावरती छान असा मी घरगुती उपाय सांगणार आहे. म्हणजे घरगुती म्हणता येणार नाही, एक 10 ते 20 रुपयामध्ये एकदम प्रॉपर तो आपला वांग निघून जातो. पण त्यासाठी पण आपलं आपली ट्रिक ना फॉलो करावं लागते, त्यासाठी खूप छान असे नियम पाळावे लागतात. पण बघा खूप महिला अशा ना वांगाला वैतागलेल्या आहेत, तर ते किती पण प्रयोग करो, किती पण मेडिसिन्स क्रीम लावू, तरी पण ते वांग जात नाही. उदाहरणार्थ मी खूप असे वांगावरती क्रीम लावलेत वेगवेगळ्या प्रकारच्या, स्किनच्या डॉक्टरांकडे सुद्धा मी खूप अशी ट्रीटमेंट घेऊन त्याला खूप असा खर्च केलाय, पण काही तो माझा वांग गेला नाही. मला तर ॲक्च्युली लग्नाच्या आधीपासूनच वांग होता, पण मी खूप क्रीम लावली की तेवढ्यापुरतं जायची ते वांग, आणि क्रीम बंद केली की लगेच वांग यायचे. थोडंसं उन्हात वगैरे गेलं की लगेच वांग येतात. वांग असा विषय आहे की तो असा 2 दिवस क्रीम लावले, 3 दिवस क्रीम लावले की ते काही लगेच जात नाही, त्याला कंटिन्युइटी म्हणजे कंटिन्यू तो प्रयोग करावा लागतो. तर मी असाच एक घरगुती उपाय करून पाहिला आणि तो एक 100% म्हणजे मला फरक पडला. आणि पण ती मी दररोज करते आणि मग चेहऱ्याची तशी काळजी पण घ्यावी लागते व्यवस्थित. काय ते लावलंय मग उन्हात गेलं का व्यवस्थित नाही, तसं नाही. उन्हात गेल्यानंतर सुद्धा आपण चेहऱ्याला सनस्क्रीन लावली पाहिजे, चेहरा आपला बांधला पाहिजे दिवसभर. आपण शेतात वगैरे काम करायचं म्हटलं तर आपण चेहरा बांधला पाहिजे, सनस्क्रीन लावली पाहिजे आणि चेहऱ्याची काळजी पण घ्यावी लागते, तरच व्यवस्थित आपला चेहरा होतो. असं नाही की त्याला काही करायचं नाही, संध्याकाळी फक्त क्रीम लावायची आणि ते डाग निघून जातं, असं नाही. वांगा खूप असा म्हणजे एकदम त्वचेच्या आतमधनं असा तो उगवलेला असतो, तो काही जात नाही आणि कोणाकोणाचं तर अजिबातच जात नाही. तर मला पण तसंच होतं, मला पहिला नाकावरती होता, पण मी क्रीम लावून तो असा लाल नाकाचा चट्टा व्हायचा माझा, जेवढा जेवढा वांग आहे ना तेवढा तेवढा ना लाल चट्टा व्हायचा. पण मी मग सोडून दिलं, मी पण कंटाळलेली, खूप स्किन केअरकडे गेले, क्रीम लावायची असे हजार हजार 2-2 हजारच्या क्रीम लावल्या, पण काय वांग गेला नाही. मग मी ते सगळं सोडून दिलं आणि छान अशी आपली दररोजचं फेअर अँड लवली आणि पॉन्ड्स पावडर लावायला चालू केली. म्हटलं आता बास, जेव्हा जायचं आहे तेव्हा जाईन. मग एकदा असं समजलं मला, मी देवाच्या ठिकाणी गेलेले, एका आजीने मला तो प्रयोग सांगितला आणि चला म्हटलं आजीने सांगितलाय तो आजीबाईच्या बटव्यातला प्रयोग म्हणलं तरी चालेल. मग मी तो केला, मेडिकल आहे माझं, मेडिकलमध्ये ते एक औषध मिळालं आणि प्रयोग केला. म्हटलं चला काय लागणार आहे, 1-2 मिनटं लागतात दररोज म्हणजे लावायला. मग लावला म्हणजे चालू केलं तर एक हे बघा 100% फरक पडला. इतके असे एक असे पूर्ण असे भरलेले, असे वरती वरती जायला लागलेले, पूर्ण असं भरलेलं एकदम छान असा. मी फिल्टर वगैरे काही लावलं नाही आता सध्या कॅमेऱ्यात, एकदम सिम्पल म्हटलं आपल्याला व्यवस्थित आणि रिअल व्हिडिओ काढायचा आहे म्हणून व्यवस्थित दाखवावं, जेणेकरून सगळ्यांना त्याचा उपयोग झाला पाहिजे. तर काय लावायचं ते सांगते मी, आणि त्याच्या आधी हे सांगते की ना सकाळी सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी आपण पिलंच पाहिजे. गरम म्हणजे कोमट पाणी. आणि खाण्याचं सुद्धा थोडंसं पथ्य, सारखं सारखं आपण जेवण नाही केलं पाहिजे. तेलकट, तिखट, आणखीन ज्वारीची भाकरी, अशा पद्धतीचे आपलं डाईट पाहिजे. तरी पण आपला चेहरा खूप छान होतो. चेहरा म्हणजे स्किन झालं, काय झालं, चरबी झालं. बघा, तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर चरबी वाढते. सारखं सारखं न भूक लागता जेवण केलं का आपलं वजन वाढतं, पोट वाढतं. असं सगळ्या आपल्या रुटीन व्यवस्थित करायच्या, एकदम छान असा चेहरा होतो, पिंपल्स येत नाही, आणखीन असे डाग येत नाही, व्यवस्थित राहतं. मी स्वतः फॉलो केले म्हणून तुम्हाला सांगते, 100% तुम्ही ती ट्रिक वापरून पहा. इतकी छान आहे ना, एकदम 100% रिझल्ट आहे. तुम्हाला दाखवते मी. हे तिळाचं तेल आहे बघा, एक फक्त 25 रुपयाची बाटली, 25, 2-2 आणि 3-3 आणि 4-4 हजार रुपये घालवले. आठवड्याला डॉक्टर बोलवायचे की हे दे क्रीम, ती क्रीम दे, दुपारी लाव, सकाळी लाव, संध्याकाळी लाव, दुपारी चेहरा दोन लावा, ही गोळी खावा, ती गोळी खावा. गोळी खाल्ले का इतके जाम पिंपल्स येतात, उष्णता बाहेर निघते, होठ फाटायचे. पण ते सगळं बंद केलं. आणि हे आपलं तिळाचं तेल, पांढरं तिळाचं तेल, इतका छान रिझल्ट आहे ना, खूप सुंदर असा रिझल्ट आहे. हे तेल फक्त आणि फक्त संध्याकाळी झोपताना आपण चेहरा धुवायचा आणि थोडेसे 2 थेंब हातावरती घ्यायचे आणि छान असं लावायचं. जिथं डाग आहे तिथं नाही लावायचे, पूर्ण चेहऱ्याला असं छान असं लावून द्यायचं. अजिबात तेलकट होत नाही, काही नाही, काही नाही. छान वाटतं, सकाळपर्यंत वाटणार सुद्धा नाही की आपण आपल्या चेहऱ्याला की हे ऑइल लावलंय म्हणून. इतकं छान असं हे तेल आहे, खूप छान रिझल्ट आहे. हर रोज संध्याकाळी झोपताना लावायचं, पण आपण चेहरा झोपताना क्लीन स्वच्छ धुवायचा आणि हे तेल लावायचं. एक 2 ते 3च थेंब घ्यायचे आणि हे लावायचं. बघा, एकदम छान आपल्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते तुम्ही करून बघा. 100% तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे तेल वापरा आणि एक महिना 1.5 महिन्यात तुम्ही ना कमेंट करून सांगा, खरंच ताई तुमचा हा उपाय ना बरोबर आहे. पण चेहरा उन्हात जाताना बांधणं, सनस्क्रीन लावणं हे डेली ठेवायचं. असं नाही की फक्त तेल लावलंय ना असं, पण संध्याकाळी झोपताना तेल लावायचं छान, सकाळी फेसवॉशने धुवायचं, आंघोळ करताना उन्हात वगैरे जायचं म्हटलं का सनस्क्रीन. मी ही सनस्क्रीन वापरते, तुम्ही कुठली पण सनस्क्रीन वापरू शकता. ही डेली माझी सनस्क्रीन असते. आपल्या सकाळी आंघोळ झाली की ही सनस्क्रीन लावायची, कुठं बाहेर जायचं म्हटलं की ही सनस्क्रीन लावायची. आणि सकाळी डेली कोमट पाण्यामध्ये हा आवळ्याचा ज्यूस घेतलाच पाहिजे. खूप आयुर्वेदिक आहे. आपण आपल्या शरीरावरती जी चरबी आहे, ज्याला डायबिटीस आहे, ज्याला हृदयविकाराचे आजार आहेत, त्यांनी हा ज्यूस पाण्यामध्ये प्यायलाच पाहिजे. 1 ग्लास पाणी घ्यायचं कोमट, त्यामध्ये फक्त 2 चमचे टाकायचे. थोडंसं 2-3 दिवस कडवट वगैरे लागतं जरा, म्हणजे आपल्या जिभेची चव जाती, पण खूप छान, खूप छान आहे. तुम्ही करून बघा, हे पाणी पिऊन बघा आणि सगळे डाईट व्यवस्थित करा. 100% तुमच्या चेहऱ्यावरचे डाग जाणार. 101% तिळाचं तेल लावा आणि छान असा आपल्या शरीराचा डाईट ठेवा. छान असा हा प्रयोग आहे, तुम्ही करून बघा.
उपाय तुम्ही सगळ्यांनी करून बघा, तर कसं वाटतंय ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.